भाजपच्या सदस्यता महाअभियानाचा शुभारंभ मंत्री नितेश राणे यांच्या हस्ते करण्यात आला. कोलगाव सावंतवाडी बांदा येथे भाजपा सदस्यता महाअभियान शुभारंभ व नोंदणी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. मंत्री नितेश राणे यांच्या हस्ते शुभारंभ झाला. तसंच भारतीय जनता पार्टीच्या सदस्यता महाअभियान दोन हजार पंचवीस अंतर्गत शहरातील अभियानासंदर्भात नितेश राणे यांनी आढावा घेतला. यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, जिल्हा सरचिटणीस महेश सारंग, सावंतवाडी शहर मंडळ अध्यक्ष अजय गोंदावळे, महिला शहर अध्यक्षा मोहिनी मडगावकर, माजी नगरसेवक ॲडव्होकेट परिमल नाईक, सुधीर आडविरेकर, दीपाली भालेकर, प्रवक्ते ॲडव्होकेट संजू शिरोडकर, मेघना साळगावकर, सालईवाडा बूथ अध्यक्ष ज्ञानेश्वर पाटकर, संतोष गावस, नितीन सातपुते, प्रभाग अध्यक्ष कृणाल शृंगारे, अमित गौंडळकर, मेघना भोगटे, अन्विषा मेसरी, सावंतवाडी शक्ती केंद्र प्रमुख साईनाथ जामकर, मिसबा शेख, भावना नार्वेकर, ज्योती मुद्राळे, श्याम रेमुळकर, मंदार पिळणकर आदींसह भाजपा पदाधिकारी उपस्थित होते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.